Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आणि आज आहे संडे, तर आम्ही निघालो आहे मार्केटला जायला. आज मार्केटमध्ये सुद्धा म्हणजे जो आठवडा बाजार भरतो तिकडे आणि देवरुखची जी बाजारपेठ आहे तिथे सुद्धा जायचं आहे. बघायचं आहे काय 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 आलं आहे ते आणि घ्यायचं आहे. तर आज बराच वेळ जाईल आमचा. आज पावसाचं एक थेंब सुद्धा नाही आहे, सकाळपासून ऊन पडलेलं आहे,
भयानक ऊन पडलंय.
भरपूरच ऊन आहे. तर चला निघूया आपण, कारण की लवकर नाही निघालो तर लवकर येता येणार नाही. तसं मी जेवण वगैरे उरकलेलं आहे, आल्यावरती जेवलं की झालं. इथे सुयोगसुद्धा रेडी आहे. तर चला मग आपण जाऊया. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. इकडे आमचा बोकू आहे, त्याला आत्ताच जेवायला वगैरे घातलंय, मच्छी आणि भात. आम्ही बाहेर निघालो तसं, आणि ही ना विंडो जरा आम्ही ओपन ठेवतो कारण त्याला आत बाहेर करायला. तसा तो आम्ही नसताना कुठे जात नाही, आतमध्ये बसूनच असतो. पण आत्ता येईल आमच्या पाठून थोडा, नंतर परत आत जाऊन बसेल. बोकू येतो आम्ही पटकन. त्याला काही नाही, तो जीवला चटतोय. ओ बोकू, आत्ताच खाऊन झालंय ना त्याचं. बोकू त्याला काय हाय काय बघा, चल. बोकूच्या नादाला लागून चालायचं नाही. बोकू काही लक्ष देणार नाही. त्याचं एकदा पोट भरलेलं असलं की, पोट भरलेलं नसलं की माझ्या पाठून बरोबर तो फिरत बसेल, पण नाही येणार बाहेर तो. आम्ही नसलो की तो बरोबर आतमध्येच असतो आम्ही येईपर्यंत. आणि आम्ही जेव्हा घरात असू ना तेव्हा त्याच्या आतबाहेर फेऱ्या भरपूर असतात. विंडोत आहे. चला निघूया ना. छत्री सुद्धा घेतली कारण पावसाचा काही भरोसा नाही. आता ऊन पडलंय एकदम कडकडीत, पण पाऊस सुद्धा लगेच येऊ शकतो आणि मला जाऊन पहिलं गेट उघडायला लागेल. मी फर्स्ट टाइमच हे गेट उघडते लावल्यापासून, कारण सुयोगच लावतात, बंद करतात. आणि आता उघडलाय तसं बंद पण करूया, जरा हेवीच आहे. आणि हा आलाय आमच्या पाठून. कुठे चाललास? हा कुठे चालला? जा घरात जा, जा, तुझ्यासाठी मच्छी घेऊन येते. हा जा जा जा, तुझ्यासाठी मच्छी घेऊन येते, जा. ए हे काय जीभ बाहेर काढून असा लोळतोय. व बोकू जा. तर त्याला घेऊन गेलेत परत घरात सोडायला, कारण की रस्त्यापर्यंत आलाय तो. हा बघा, त्याच्या पुढे जाईल, गाड्या वगैरे येतात म्हणून ते त्याला परत सोडायला गेले. आणि विंडो लावूनच या.
देवरुखला जाताना इथे रस्त्यालगतच बघा शेती केली जाते आणि इथे दोन बैल आहेत, तर इथे पेरणी केली आहे काकांनी ह्या. आणि तिथे बघा काय काय ठिकाणी पेरणी सुद्धा झालेली आहे, दाडं पण आलेत उगवून, म्हणजे तरवा बोलतो आपण त्याला, बघू शकता. आणि पावसामध्ये तर हा रोड ना मला एकदम छान वाटतो बघण्यासाठी, कारण शेती असते म्हणून. आणि जर पाऊस सोबत पडत असेल तर मग काय स्वर्गसुख. आणि तिथे बायका पण ना त्या बांधांवरती म्हणजे माती हे करतायत पावड्यानी, जेणेकरून पाणी असं बाहेर वगैरे जाऊ नये म्हणून. आणि सगळीकडे थोडीफार हिरवं हिरवं दिसतंय. काय काय ठिकाणी पेरणी झाली, अजून तरवा आलेला नाहीये. काय काय ठिकाणी तरवा आलाय, म्हणजे लवकर पेरणी केली. बैलांच्या तोंडाला ना ते असं लावलं होतं मुस्क, हा मुस्क म्हणतात त्याला. तर आलेला जो तरवा आहे तो खाऊ नये म्हणून, पण ते दोन जे बैल आहेत ते अगदी सरळ जात आहेत, अजिबात इकडे तिकडे तोंड न करता. ते काका घेऊन सुद्धा गेलेत. आणि मागे बघू शकता छानच वाटतं अगदी. फक्त पाऊस पडायला पाहिजे. पाऊस पडत असताना ना एकदम बघायला भारी वाटतं. आणि हा रोड मला खूप आवडतो पावसात तरी, कारण सगळीकडे शेती शेतीच असते आणि इकडे खूप खूप लोक ना इथे शेती करणारे आहेत. तर चला आपण आता जाऊया मार्केटमध्ये. मार्केटमध्ये आलोय आम्ही आणि इथे गाडी पार्किंग केले. गरम खूप होतंय त्यामुळे थोडं थोडं पाणी घेऊ आणि मग आतमध्ये मार्केटमध्ये जाऊ. माझ्या मागे आज मार्केट कमी आहे पण वाटतं ना, कारण की पार्किंगला गाड्या पण खूप कमी दिसत आहेत. तर बहुतेक माहीत नाही पावसामुळे भाजीवाले वगैरे बसले आहेत की नाही. आज पाऊस नाहीच आहे, ऊनच आहे सकाळपासून, तरी सुद्धा आतमध्ये गेल्याशिवाय काही कळणार नाही. इकडे अशा ह्या कांदे बटाट्यांच्या गाड्या असतात, घाटावरून येतात. आणि इथून सुका मच्छी मार्केट, 2-3 जणच बसलेली असतात. इकडे सर्व ओला मच्छी, तिकडे चिकन मटन. हे बघा हे मटन शॉप आहे, इथे सर्व चिकन शॉप आहे. तो कांदेवाला नाही का आपण घेतो तो, मी ज्याच्याकडून कांदे घेतो तो नाही आहे. आणि आज मार्केट पण खूप कमी आहे, गर्दी. हा बा इकडे बसलाय तो, ए इथे बसलाय.
कांदा कसा आहे आता? 40 रुपये किलो. आणि बटाटे 40.
काय
हे कसं आहे? हा
170 आहे, 150 रुपयाला बसणार.
दाखवून द्या काही.
आम्ही हे एक भांड बघतोय
हे कांदे राहतील काय?
प्लास्टिकचं.
कांद्यासाठीच घेतले इकडे जास्त ते.
किती किलो बसतील कांदे तरी अंदाजे?
30 किलो कांदा बसला.
30 किलो. मला हे ना ॲक्च्युली कांदे ठेवण्यासाठीच घ्यायचं होतं, कारण आपल्या घरी जागा कमी आहे.
भरपूर जणांनी कांदे ठेवायसाठीच नेले ते.
हो तेच ना,
आणि कसं आपण पसरून ठेवलं का नाही कांदा कुसतोय, वास येतोय त्याचा.
कुसतो.
यात कसं वास नाही, वारं जायला भरपूर जागा आहे.
हा हा हा. तर आम्ही हे बघतोय, कमी करणार का?
कमीच करून सांगितलं ते का नाही, म्हणजे जास्त जात नाही त्याच्यामुळे कमी रेटनं जावं.
ते मधलं दाखवा.
हा तो कलर ना चॉकलेटी. कांदे खूप महाग आहेत, 40 रुपये किलो. आणि आम्ही कांदा ठेवण्यासाठी जे प्लास्टिकचं भांडं बघत होतो ते 150 रुपयापर्यंत द्यायला तयार आहेत त्या काकी. पण आधी वरून जाऊन येतो भाजी वगैरे घेऊन, त्यानंतरच मग कांदे घेऊ. लसूण कसा होता? लसूण 200 रुपये किलो आहे. गर्दी एवढी नाही आहे, पण इथे गर्दी आहे.
तू घेऊन ठेवतेस. हेच काढून घेतले ना म्हणून हा असं हात केला.
नाही एवढं काय मार्केटमध्ये.
कमी आहे.
होय, कुठे चालू?
ते 100ला अर्धा लसूण आहे, तर आम्ही घेतोय, कारण आता लसूण माझ्याकडे नाही आहे आणि नंतर नंतर मग अजूनच महाग होईल जसं जसं पाऊस पडत जाईल तसं.
हे 50 रुपये.
50 दिले
60 रुपये कोथिंबीर, 50ला देते.
हा एवढी एवढी महाग कशी झाली कोथिंबीर?
कोथिंबीरच महाग झाली.
कोथिंबीर महाग झाली.
ही कशी?
50 न.
काय करायची?
घे एक. टोमॅटो झाले आहेत 60 रुपये किलो. लाल लाल बघून घेऊया. हा, इकडे आम्ही ना रशी बघतोय गुरांसाठी.
किंमत फक्त 200 रुपये.
ती वाली
मुला मुलीसाठी विथ कार्टूनच्या छत्र्या सुद्धा आमच्या स्टॉलवर विक्रीसाठी उपलब्ध आहे.
गुरांसाठी की वासरासाठी घेणार आहे काय हो?
वासरासाठीच पाहिजे.
प्रत्यक्ष या आणि तुमच्या मुलाला आवडणाऱ्या विथ कार्टूनच्या छत्र्या, तुमच्या प्रत्येक कुटुंबासाठी, प्रत्येक घरासाठी आवश्यक लागणारी छत्री फक्त 200 रुपयामध्ये
वासरासाठी घेतोय. तर 5 रुपये मीटर आहे. 5 रुपये मीटर ना काका? आणि ती छोटी?
ये 5 वाली है, ये 10 वाली है.
खरेदी करा. प्रत्यक्ष या, प्रत्यक्ष पाहून तुमच्या आवडीची छत्री फक्त 200 रुपयामध्ये खरेदी करा.
हा हा ठीक आहे. तर इकडूनच आम्ही घेतो मार्केटमधून, बरी पडते.
नागरिक बंधू भगिनी, छत्री खरेदी करण्यासाठी कुठेही दूरवर जाण्याची
ही 10 रुपये आहे काय?
आणि
गरज नाही,
मग ही 5 मीटर द्या.
हातात आहे ती 10 रुपयाची आहे, 10 रुपये मीटर.
कारण आमच्या स्वरा छत्री स्टॉलवर या आणि कोणती एक छत्री
ह्या इथे सगळ्या अशा पावसाच्या चप्पल्स आहेत, लेडीज जेंट्स दोन्ही पण आहेत. हे बघा,
आता प्रत्येकाच्या घरी छत्री हवी, कारण
तर मी एक घातली आहे अशीच घालायला आपली
प्रत्येकाच्या घरी आवश्यक.
येता जाता. आता आम्ही मच्छी मार्केटमध्ये आलोय, जरा मच्छी बघूया काय काय आहे ती आणि घेऊया. काय काय सौंदळ आणलं.
100 आहे.
तू चिवणी मासा नाही आणत काय ग? ए मावशी, चिवणी नाही आणत? चिवणी तुला नाही माहिती काय माहिती? पावसात नाही तर ती मासे नाही माहिती? छे, किरव्या नाही, अशी लांबडी असते चिवणी, गाबोळीची भरलेली. नाही माहिती तिला, नाही माहिती, कोकणातल्यांना माहिती.
काय हलवा किती रुपये?
हिच्या 700 आणि 800 रुपयाशिवाय हिच्याकडे वारताच
70 रुपये. 70 रुपयाला हलवा आहे हा बघा.
मासे बघा कशी घेऊन ठेवला नाही.
80 रुपये.
खेकडे नाही आलेत का? बघ, बोय आणलेस? बोय नाही आणली ना?
पाऊस येईल ना तेव्हा.
मग आता काय पाऊस नाहीये?
येते आहे, ऊन आहे.
आजच नाही. चल पुढे बघू, चल. हा हा हा, काय मग काय झालं, काढू दे ना.
ही काय पिल्ला आहेत काय?
हे बघ लाईटीवरती पिल्ल
पिल्ला आहे ती.
हा त्यांचा काय
ह्यांचा काढू, तुमचा नको.
घ्या खाली.
चिकन शॉप
ते काय आहे मिस्टरांना खरं
प्रज्ञाच्या आमच्या मैत्रिणी
तिकडे मटणवाल्यांचं घ्यायला वाटतं.
तुमचाच घेणार.
हो, तिथे मटनवाले यांचे मिस्टर आहेत. ती लाईटीवर वाढवायला आणली काय?
आता काम नाही, टाकणार.
कोणती पिल्ला आहे ती?
हो मग काय,
हो, कोणती पिल्ला ती? गावठी आहेत काय?
गावठी.
हो गावठी आहे. किती हवंय?
मग ती लाईटीवर वाढवणार आहे.
चला.
हा या. येऊ दे माझं.
येणार.
मी तिकडे जाते की नंतर तुम्हाला बघितलं, मी इकडे आलो बघितलं.
काय ते नको शिंगटी, आता दुसरं हवंय का? आम्ही आलो आहोत हळद घ्यायला बियाणांच्या दुकानामध्ये. तर हळद दाखवते मी तुम्हाला, बाहेरच ठेवली आहे त्यांनी. ही बघा, ही आहे हळद, 140 रुपये किलो आहे. आता चालू आहे घरी आणि गरम एवढं होत आहे ना, सकाळपासून पाऊस तर नाहीच आहे, ऊन खूप आहे आणि रस्त्याला ना झाडंसुद्धा नाही आहेत, ती पण ना वादळामुळे सगळी पडली आहेत झाडं, त्यामुळे भरपूर ऊन लागतंय. आणि हे बघा नवीन जे भांडं आणलेलं ते, त्याच्यामध्ये बघा कोण बसले.
आणि रागवलाय तो सकाळी जाताना. त्याला घेऊन घेऊन तर नाहीच जात म्हणा आम्ही कुठे, पण रागवला होता, नुसता बसून होता असाच. आवाज देते तरी काहीच नाही, म्याव नाही काय नाही. बको बघतोय. हा बघा वाघ बसलाय आतमध्ये पिंजऱ्यात. ए वाघोबा, ए वाघोबा आहेस तू? काय रे बको, ए बको. नवीन उद्घाटन करायला गेलाय तो आतमध्ये. गडगडायला लागला, गडगडतंय बहुतेक येईल वाटतं पाऊस. आणि येऊ देच, कारण खूप गरम पण होत आहे. नेमका माझा वरचा फॅन आहे सिलिंग, तो बिघडले. मी 4वर होता तर 5वर करायला गेले तर तो बंदच झाला. त्याच्यानंतर 2 दिवसाने चालू झाला आपणच, आणि आता कालपासून परत बिघडले. तर वायरमॅनला बोलवलं आहे, बघूया कधी येतोय. संध्याकाळपर्यंत आला तर ठीक, कारण सिलिंग फॅनशिवाय ना वारा व्यवस्थित लागत नाही. टेबल फॅन आहे पण तो काही कामाचा नाही आहे, नुसता फक्त फिरतोय, त्याला वारा नाही काय नाही. आणि आता जेवायचं पण आहे, चपाती आणि ऑमलेटच आता खाते. मच्छी पण काहीच नाही, मार्केटच आज नव्हतं व्यवस्थित, मनासारखं काय घ्यायलाच नाही मिळालं. तर बोंबील मच्छी आणली, ती पण खूप महाग मिळाली किलोवर. तर बाकी मच्छा कोणत्याच नाहीत अजिबात. आणि भाजी पण नाही काय नाही. मला मेन जायचं होतं कांद्यासाठी. कांदा झाला आहे 40 रुपये किलो, टोमॅटो 60 रुपये किलो, महाग झालं आहे सगळं. मिरची वगैरे नाही आणली कारण मिरची माझ्याकडे आहे आधीची, आणि आपल्या थोड्या मिरचीच्या झाडाला मिरचीसुद्धा आलेली आहे, त्यामुळे काय आणत नाही बसली जास्त. फक्त कांदा हवा होता मेन म्हणजे, तर तो आणला आहे थोडाफार. आणि रस्त्याला पण ना एवढी झाडं आता मोडतायत ना, त्यामुळे काहीच राहिलं नाही. ते रस्ता मोठा करतात ना तेव्हा तो JCB फिरवतात, तर ते अगदी ना झाडाच्या मुदापर्यंत ना माती सगळी खणून काढतात. त्यामुळे एक जरा वादळ जरी आलं किंवा वारा जरी सुटला तरी ती झाडं कोलमडून पडतात. तर एवढंच की त्यांनी असं मुदापर्यंत माती नाही काढायला पाहिजे, जरा अंतर ठेवून खोदायला पाहिजे जो डोंगर वगैरे आहे तो. पण आता काय माहिती त्यांचं काय. तर जरा बसली तर बरं वाटते. सुयोग गेलेत गाईला आणायला, जी आपली एक गावठी गाय असते बाहेर तिला, बाकी सगळ्या आतमध्येच होत्या सकाळी. चल बाहेर ये, असं काय करतोस, ये चल जेवायला, चल चल जेवायला, जेवायला चल, चल रे चल रे.
सुयोगने बघितलं ना आता ओरडेल तुला पण नी मला. हे काय नवीन वस्तूची वाट लावताय दोघं मिळून. सुयोगला घाबरतो बोकू आमचा, कारण की ते मोठ्याने ओरडले ना की बरोबर अगदी ह्याला ओट्या कधी कधी ना ओट्यावर चढतो ना तो पटकन, मच्छी असेल तर, म्हणून मग ना सुयोग ओरडतात. त्यांच्या ओरडण्याने बरोबर तो जागेवर बसतो अगदी. मला नाही काय करत, मी किती पण काय बोलली तरी काहीच नाही त्याला. चावतोस चावरा, चावतोस चावतोस चावतोस.